नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र. माझ्यासाठी हे नाव एका अशा ओझ्यासारखं आहे जे मी आजही खांद्यावर घेऊन फिरतोय. काही घटना, काही रात्री आणि काही रस्ते तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी ते तुमच्या मनातून पुसता येत नाही. ती एक अशीच रात्र होती जी माझ्या आयुष्यात भयान शांतता घेऊन आली. आजही जेव्हा मी डोळे मिटतो तेव्हा मला ती रात्र, तो रस्ता, गाडीच्या हेडलाईट्समध्ये दिसणारी भयान शांतता आणि माझ्यासोबत बसलेला तो प्रवासी स्पष्ट आठवतो. त्या दिवशी मी गाडीत एकटाच होतो, पण माझ्यासोबत बसलेल्या त्या प्रवाशाच्या डोळ्यात काहीतरी असं होतं जे मी आजही विसरू शकत नाही. ती एक अशी घटना होती ज्यामुळे माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं आणि मी आज इथे तुमच्यासमोर ती कथा घेऊन आलो आहे. मित्रांनो, ही कथा फक्त एक कथा नाहीये, तो एक असा अनुभव आहे ज्यामुळे तुमच्या अंगावर नक्कीच शहारे येतील. जर तुम्ही आजही मराठी भयकथा या कुटुंबाचा भाग झाला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कथेला लाईक करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयान कहाणी. मी रवींद्र, तसा तुमच्यासारखाच एक सामान्य माणूस. आमच्या छोट्याशा खेडेगावातील मुलं शिकून सवरून शहरात जाऊन नोकरी करायची किंवा कमी शिकलेली मुलं मग शहरात हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करायची. पण माझ्या नशिबात काहीतरी वेगळंच होतं. मी अवघ्या 23 वर्षाचा होतो जेव्हा माझ्या वडिलांचं अचानक निधन झालं. त्यांना कसलाही आजार नव्हता, फक्त एक तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि ते निघून गेले. माझ्या वडिलांच्या जाण्याने आमच्या घराची जणू छतच हरवली होती. आईच्या आवाजातला कणखरपणा तो जाऊन त्या जागी एक प्रकारची शांत उदासी आली होती. तर माझा लहान भाऊ माझ्या मागे मागे फिरायचा, जणू त्याला भीती वाटत होती की मी पण त्याला सोडून जाईन. मला काहीच सुचत नव्हतं, काय करू आणि काय नको अशी माझी अवस्था झाली होती. गावातली छोटी मोठी कामं करून मी दिवस ढकलत होतो. कधी कुणाच्या शेतात जाऊन मजुरी करायचो, कधी शेळ्या चरवायचो, तर कधी लग्न समारंभात भांडी घासायचो. पण हे सगळं करूनही काहीच हाती लागत नव्हतं. फक्त जगण्यापुरतीच कमाई होत होती.
मग एके दिवशी गावातले एक वयस्कर काका मला म्हणाले, "अरे रवींद्र, जर तू गाडी चालवायला शिकलास तर उपाशी राहणार नाहीस." त्यांच्या या एका वाक्याने माझ्या डोक्यात जणू विजेचा दिवाच पेटला. मी दुसऱ्याच दिवशी आईचा आशीर्वाद घेऊन शहराच्या दिशेने निघालो. गावाच्या शांत आणि प्रसन्न वातावरणाच्या तुलनेत ते शहर म्हणजे एक रणमैदानच होतं. सगळीकडे गोंधळ, धूर, गजबज, गोंगाट, चहाच्या टपरीवरून येणारी वाफांची गरमी आणि भाज्यांचा वास, सारं काही एकाच वेळी माझ्या समोर होतं. एका क्षणासाठी मी खूप भेदरून गेलो. मी एका कोपऱ्यात बसून या सगळ्या कोलाहलाकडे पाहत होतो. एक तासभरानंतर मी धीर धरून एका छोटा हत्ती ट्रकच्या ड्रायव्हरकडे गेलो. तो दिसायला थकलेला आणि साधारण 50शीचा असावा. मी त्याला विचारलं, "काका, हेल्पर म्हणून काही काम मिळेल का?" त्या काकांनी माझ्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाले, "इकडे बस, गाडी भरली की बघू." मी एका रिकाम्या पोत्यावर बसून राहिलो आणि माझं हृदय धडधडू लागलं. सुमारे अर्ध्या तासानंतर त्यांनी मला हाक मारली, "ए पोरा, उचल ही पोती आणि गाडीवर ठेव." ती पोती साधारण 40-50 किलोची असावी. मी ती पोती उचलली तेव्हा माझ्या पाठीला कळ येऊ लागली आणि डोळ्यासमोर जणू अंधारी झाली. पण मी हार मानली नाही. हळूहळू पावलं टाकत मी ती पोती गाडीत ठेवली. 1, 2, 3 अशा कित्येक पोती मी गाडीत भरल्या. त्या दिवशी पहिल्यांदा मला कामगार म्हणून ओळख मिळाली. त्या ड्रायव्हर काकांचं नाव मनोहर होतं. त्यांनी मला दिवसाचे 400 रुपये द्यायचं ठरवलं. सुरुवातीचे काही दिवस तर संध्याकाळी घरी परतल्यावर घामाने माझ्या अंगाला कपडे चिकटून राहिलेले असायचे. कपड्यांवर घाम आणि धूळ असायची. जणू मी एखाद्या भट्टीतून काम करून आलोय. आई कधी माझे पाय धुवायची, कधी डोक्याला तेल लावून द्यायची. माझा लहान भाऊ विचारायचा, "दादा, दिवसभर धावपळ करतोस का?" आणि मी फक्त हसून सोडून द्यायचो. दिवसभर पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करून मी थकून जायचो, पण माझं मन समाधानी होतं. मनोहर दादाने मला फक्त गाडी चालवायला शिकवलं नाही, तर जगण्याचा एक वेगळा रस्ताही दाखवला. वर्ष निघून गेली. सकाळी चहा, भर उन्हातलं काम आणि रात्रीचं तुटलेलं शरीर हे माझ्यासाठी आता रोजचंच झालं होतं. हळूहळू मी गाडी चालवणं शिकलो. मनोहर दादा जेव्हा गाडी चालवायचे, मी बारकाईने निरीक्षण करायचो. एक दिवस त्यांनी मला गाडी चालवायला सांगितली आणि माझ्या हातात चावी दिली. त्यानंतर मी रोज गाडी चालवू लागलो आणि अखेरीस तो दिवस आला जेव्हा मी स्वतः गाडी चालवण्याइतका सक्षम झालो आणि मनोहर दादांना निरोप दिला.
मनोहर दादांना निरोप दिल्यावर 2 आठवडे मी घरीच होतो. माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा पोकळी निर्माण झाली होती. सकाळ झाली की कुठे जायचं, कोणाला भेटायचं, काहीच ठरलेलं नव्हतं. रात्री आई विचारायची, बाळा, काही काम मिळालं का रे? आणि मी फक्त, आई, तुझा आशीर्वाद असू दे, असं म्हणायचो. एके दिवशी सकाळी जेव्हा मी अंगणात बसलो होतो, तेव्हा माझ्या फोनची रिंग वाजली. फोनवरचा नंबर परिचयाचाच होता. गोपाळराव साहेब. ते आमच्या गावातले एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होतं. त्यांचा स्वभाव शांत आणि संयमी होता. त्यांनी मला फोनवरच संध्याकाळी घरी बोलावलं. मी संध्याकाळी स्वच्छ कपडे घालून त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या अंगणात एक जुनी खाट टाकली होती आणि त्यावर पांढरी चादर होती. बाजूला चहाचा थर्मस ठेवलेला होता. त्यांनी मला बसवून चहा दिला आणि म्हणाले, मी एक नवीन छोटा हत्ती गाडी घेतली आहे. लोडिंगचं काम आहे. शहरातून भाजीपाला, गहू, चारा हे सगळं आणायचंय आणि गावात विकायचं. मला एक प्रामाणिक ड्रायव्हर हवा आहे आणि मला वाटतं तू हे काम करू शकतोस. त्यांच्या या बोलण्याने माझ्या मनात एक आशेचा किरण निर्माण झाला. मी होकार दिला आणि 3 दिवसांनी त्यांच्या नवीन छोटा हत्ती गाडीची चावी माझ्या हातात होती. ती पांढरी शुभ्र करकरीत नवीन गाडी होती. तिच्या सीटवर अजूनही प्लास्टिक कव्हरच होते. तो पहिला दिवस माझ्यासाठी एका नवीन जन्मासारखाच होता. गाडी चालवणं आता माझ्यासाठी अवघड नव्हतं, पण ही गाडी आता माझी होती. मला ती जबाबदारीने चालवायची होती. मी सकाळी शहरात जायचो, भाजी मंडईतून माल उचलायचो आणि संध्याकाळी परत यायचो. रात्रीचं जेवण, आईच्या हातचं दिवसाचं काम आणि रात्रीची शांत झोप. माझं आयुष्य आता एका सुरळीत रस्त्यावरून चाललं होतं. मला वाटलं होतं आता सारं काही ठीक झालंय, पण मला माहीत नव्हतं की नशिबाच्या खेळात एक भयानक रात्र माझी वाट पाहत होती. माझं आयुष्य एका सरळ रस्त्यावर आलं होतं. सकाळ झाली की नव्या गाडीला घेऊन निघायचं, दिवसभराचं काम करायचं आणि वेळेवर घरी परतायचं. पण मला माहीत नव्हतं की ही शांतता लवकरच भंग होणार होती. त्या दिवशी संध्याकाळी मी गाडी अंगणात उभी करून बाहेरच्या बाकावर बसलो होतो. आई चुलीवर भाकरी भाजत होती आणि लहान भाऊ गाडीजवळ येऊन सारखं म्हणत होता, दादा, आज गाडी धुवायची नाहीये का? मी हसून त्याला म्हणालो, आधी जेवू दे, मग धुवूयात. तेवढ्यात माझ्या फोनची रिंग वाजली. मी फोन उचलला. पलीकडून नारायण काकांचा आवाज आला, रवींद्र, एक काम आहे. एका दुसऱ्या गावातून एक माणूस आलाय. त्याने एक गाय आणि तिचं वासरू विकत घेतलंय. ते त्याला त्याच्या घरी पोचवायचं आहे. भाडं चांगलं देईल. गाडी घेऊन ये.
नारायण काका तसे गावात मोठे डेअरीवाले होते, पण त्यांची बोलण्याची पद्धत खूप शांत आणि नम्र होती. मी त्यांना वेळ विचारला. ते म्हणाले, लवकर ये, निघायला उशीर होतोय. माझ्या मनात थोडं धाकधूक झालं. मला रात्रीचं काम करायला अजिबात आवडत नव्हतं, पण भाडं चांगलं मिळणार होतं म्हणून मी होकार दिला. मी घाईघाईत चप्पल घातले आणि आईला आवाज दिला, आई, मी नारायण काकांकडे जातोय, यायला उशीर होईल. गावाच्या त्या टोकावर जिथे नारायण काकांचा डेअरी होता, सूर्य आपली शेवटी किरण सोडून मावळत होता. आकाशात केशरी आणि नारंगी रंगाची एक लांब रेषा पसरली होती, जणू कोणीतरी आकाशातून एक मोठा पडदा उचलला असावा. रस्त्याच्या कडेला लहान मुलं मातीत खेळत होती. त्यांच्या पायात चप्पल नव्हत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर तीच धूळ होती जी संध्याकाळच्या वेळी गावच्या गल्ल्या उधळतात. नारायण काकांच्या डेअरीपर्यंत पोहोचेपर्यंत सूर्यास्त झाला होता आणि शांत थंड वाऱ्याची झुळूक वाहू लागली होती. डेअरीच्या दरवाजावर दोन माणसं उभी होती, एक नारायण काका आणि दुसरा अनोळखी माणूस. तो मध्यम उंचीचा, गव्हाळ रंगाचा आणि धोतर शर्ट घातलेला होता. नारायण काकांनी माझ्याकडे पाहून हात हलवला. अरे रवींद्र, आलास? गाडी तयार आहे. मी होकार दिला. हो काका, मी थेट डेपोतूनच येतोय. तो अनोळखी माणूस पुढे आला आणि हळूच म्हणाला, लवकर चला भाऊ, रस्ता थोडा लांब आहे आणि आम्हाला तिथे थांबायचंही आहे. मी मान हलवली आणि म्हणालो, हो हो, आपण लगेच निघू. नारायण काकांनी हाताच्या इशाऱ्याने दोन मुलांना आवाज दिला, अरे प्रकाश, सुरेश, गाय बाहेर काढा. काही क्षणातच ती गाय समोर आली. ती खूप मोठी, मजबूत आणि काळ्या रंगाची होती. तिच्यासोबत तिचं लहान वासरू होतं. गायीच्या डोळ्यात एक प्रकारची उदासी आणि भीती दिसत होती, जणू तिला काहीतरी वाईट होणार आहे याची जाणीव झाली असावी. वासरू सतत आपल्या आईच्या मानेला डोकं घासून थांबत होतं, जणू काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होतं. मी गाडीचा मागचा दरवाजा उघडला आणि लाकडी फळ्या खाली ठेवल्या. मग आणखी दोन गावकरी तिथे आले. त्यांनी गाडीवर चढायला मदत केली. आम्ही सर्वांनी मिळून त्या गायीला गाडीवर चढवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक पावलावर ती थांबत होती, पाय आपटत होती आणि गाडीत चढायला विरोध करत होती. पण शेवटी आम्ही तिला गाडीवर चढवलं. गाडीच्या बॉडीमध्ये शिरल्यावर गायीने दोन वेळा जोरात हंकार दिला. तो आवाज इतका भयान होता की जणू सगळ्या गावाने तो ऐकला असावा. मी लगेच मजबूत दोरी घेतली आणि हळूहळू तिच्या मानेभोवती आणि मागच्या पायांना बांधली, जेणेकरून प्रवासात धक्क्याने ती पडू नये. मग आम्ही सर्वांनी जेवण केलं. जेवल्यानंतर काळ्या चहाचे कप आले. आता रात्रीचे 9 वाजले होते. मी गाडीची चावी काढली. काका, निघू का? हो बाळा, सांभाळून जा.
नारायण काकाने मला आशीर्वाद दिला. मी गाडी सुरू केली. हेडलाईटच्या पिवळ्या प्रकाशात समोरचा रस्ता उजळून निघाला. मागच्या बाजूला गायीच्या श्वासाचा आवाज येतच होता, जणू ती खोलवर श्वास घेत होती. रात्रीच्या त्या शांत रस्त्यावरून मी निघालो. रस्त्याच्या कडेला लिंबांची झाडं शांत उभी होती आणि आकाशातले तारे माझ्यावर पाळत ठेवत होते. मी एक मोठा श्वास घेतला आणि गावाच्या शेवटच्या टोकाकडे निघालो. मला वाटलं होतं की आता माझा प्रवास सुखरूपपणे पूर्ण झाला, की मी शांत मनाने घरी परत येईन. पण मला माहीत नव्हतं की एक भयान अनुभव माझी वाट पाहत होता. गावाबाहेरचा तो छोटा पूल पार करताच मला असं वाटलं जणू गावचा शेवटचा श्वास मागे राहिला आहे. आता माझ्यासमोर रस्ता होता. दोन्ही बाजूनी झुडपं होती आणि समोर दूरवर पसरलेला फक्त काळोख. मी गाडीचा वेग कमीच ठेवला, कारण रस्ता खराब होता. गाडीच्या मागील बाजूला बसलेली गाय वेळोवेळी एक हलका हुंकार देत होती, जणू ती विचारत होती की तिला कुठे घेऊन जात आहात. वासराच्या श्वासाचा आवाजही मला स्पष्ट ऐकू येत होता. मला मागे बघायची गरज नव्हती, कारण मला खात्री होती की मी त्या गायीला आणि वासराला सुरक्षितपणे पोहोचवणार आहे. मी त्या अनोळखी माणसाला विचारलं, भाऊ, अजून किती लांब आहे? तो म्हणाला, बस अर्ध्या तासाचा रस्ता आहे. जवळपास 40 मिनिटांनी आम्ही त्याच्या घरी पोचलो. रात्रीचे 11 वाजले होते. तिथे आणखी दोन माणसं आमची वाट बघत होती. आम्ही सगळ्यांनी मिळून गाय आणि वासरू गाडीतून खाली उतरवली. मी पैसे घेतले आणि तिथे न थांबता लगेच निघालो. रस्ता निर्जन होता. रात्र होती आणि मी एकटाच होतो. मला वेळेवर घरी पोचायचं होतं. जवळपास अर्धा तासाच्या प्रवासानंतर अचानक माझ्या गाडीच्या हेडलाईट्समध्ये एक सावली दिसली. ती रस्त्याच्या कडेला उभी होती आणि गाडी थांबवण्यासाठी हात दाखवत होती. माझ्या छातीत धस्स झालं. इतक्या रात्री इथे कोण असेल? मी मनातल्या मनात विचार केला. माझ्या पायाने नकळत ब्रेकवर दाब दिला आणि गाडीचा वेग हळू झाला. मी गाडीचा वेग कमी केला. माझ्या मनात धाकधूक सुरू झाली होती, कारण इतक्या रात्री त्या सुनसान रस्त्यावर कोणीही माणूस असण्याची शक्यताच नव्हती. मी गाडी थांबवली आणि खिडकीतून मान बाहेर काढून विचारलं, कुठे जायचंय भाऊ? तो माणूस साधारण उंचीचा होता. त्याच्या हातात एक जुनी काठी होती. चेहऱ्यावर एक लहान दाढी होती आणि डोळे खूप थकलेले वाटत होते. त्याने माझ्याकडे पाहून नम्रपणे विचारलं, भाऊ, तुम्ही पुढे जात असाल तर मलाही सोडाल का? माझं गाव थोडं पुढे आहे. चालतच होतो, पण रात्र झाली म्हणून थांबलो. माझ्या मनात एक प्रश्न आला. मला तर आठवत नाही या रस्त्यावर पुढे कोणतं गाव आहे.
मी त्याला संशयाने विचारलं, कोणतं गाव? तो क्षणभर शांत राहिला आणि म्हणाला, पुढे गेल्यावर सांगतो. माझ्या मनात संशय अजूनच वाढला. पण एवढ्या रात्री एखाद्या माणसाला एकटं सोडणं योग्य वाटलं नाही. मी त्याला चला बसा असं म्हटलं खरं. तो हळूच गाडीच्या पुढच्या दरवाजाजवळ आला. दरवाजा उघडला आणि माझ्या शेजारच्या सीटवर बसला आणि एका क्षणासाठी त्याच्या पायांकडे नजर केली. त्याचे पाय अनवाणी होते आणि त्यावर माती साचली होती. जणू तो खूप लांबून चालत आला असावा. मी गाडी सुरू केली. तो पूर्णपणे शांत होता. त्याने ना रस्ता सांगितला ना काही बोलला. फक्त एकदाच त्याने आपल्या हाताना मुरगळले आणि बसण्याची जागा बदलली. जणू तो खूप थकला होता. माझ्या डोक्यात हजार प्रश्न फिरत होते. हा खरंच एखाद्या जवळच्या गावातला माणूस आहे का? जर आहे तर एवढ्या रात्री एकटं का फिरत होता? आणि त्याचे डोळे, ते विचित्रपणे निर्जीव होते, पण त्यांच्या आत कुठेतरी एक चमक दिसत होती. मी हळूच त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं आणि त्यानेही माझ्याकडे त्याच क्षणी पाहिलं. तो फक्त एक क्षण होता, पण त्या एका क्षणात माझ्या हृदयाची धडधड अचानक वाढली. त्याच्या डोळ्यात काहीतरी होतं, जणू आरशाच्या मागे कोणीतरी दुसरंच उभं आहे, जे फक्त बघत आहे पण काहीच बोलत नाहीये. गाडी पुढे जात होती. समोरच्या रस्त्यावरचे प्रत्येक वळण हेडलाईटच्या पिवळ्या प्रकाशात काही क्षणासाठी दिसायचं आणि पुन्हा गायब व्हायचं. माझ्यासोबत बसलेला तो अनोळखी माणूस शांत होता, निर्जीव होता. जणू तो एखाद्या खोल विचारात बुडाला होता किंवा कदाचित काहीतरी वेगळंच होतं. मी मनातल्या मनात विचार करत होतो, या माणसाचं ठिकाण कधी पोचणार? आम्हाला प्रवास सुरू करून किमान 25 मिनिटे झाली होती. त्याने ना पत्ता सांगितला ना गाव. तो फक्त शांतपणे बसला होता आणि अचानक माझ्या आतून एक थरार जाणवला. माझी मान आपोआप त्याच्या दिशेने वळली आणि जे मी पाहिलं ते पाहून माझ्या घशातल्या श्वासालाच अडका बसला. चेहरा तोच होता, पण डोळे आता तसेच नव्हते. ते लाल बुंद झाले होते, अगदी जळत्या निखाऱ्यांसारखे. ते ना मिटत होते ना त्यात कसलाही ओलसरपणा दिसत होता. फक्त दोन जळते अंगारे माझ्याकडे पाहत होते. मी डोळे मिचकवले. कदाचित प्रकाशाचा खेळ असेल असं मला वाटलं, पण नाही. आता त्याच्या ओठातून दोन लांब सुळे दात बाहेर आले होते. अगदी हळूहळू, जणू त्याचं खरं रूप हळूहळू बाहेर येत होतं. माझ्या बरगड्यांमधून एक थंडगार थरार धावला. माझ्या हाताला घाम फुटला होता, श्वास अडकला होता आणि माझ्या मनात फक्त एकच प्रश्न होता, हा खरंच माणूस आहे की आता तो दुसरं काहीतरी बनला आहे?
छोटा हत्तीचा वेग आता आपोआप कमी झाला होता आणि तो माणूस अजूनही शांतपणे माझ्याकडे पाहत होता. माझे हात स्टेअरिंगवर घट्ट चिकटले होते. गाडीचं इंजिन आता एक वेगळंच किंचाळल्यासारखा आवाज देत होता, जणू त्यालाही काहीतरी बदलल्याची जाणीव झाली होती. मी हिंमत करून एकदा पुन्हा तिरक्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तो अजूनही तसाच बसला होता. आता त्याची मान थोडी लांब दिसत होती. केस जणू खांद्यापर्यंत आले होते आणि डोळे अजूनही निखाऱ्यासारखे जळत होते. त्याच क्षणी अचानक गाडीच्या हेडलाईट्स मिनमिनू लागल्या. मी घाबरून ब्रेक दाबला. छोटा हत्ती एका झटक्यात थांबला. मी स्वतःला सावरलं. डोळे मिटून मनातल्या मनात हनुमान चालिसा म्हणू लागलो. मग डोळे उघडले आणि त्याच्या दिशेने पाहिलं. तो तिथे नव्हता. सीट रिकामी होती. दरवाजा बंद होता. खिडकी बंद होती. कसलाही आवाज नव्हता. फक्त हेडलाईट्सच्या प्रकाशात समोरचा सुनसान रस्ता दिसत होता आणि उजव्या बाजूच्या झुडपातून वाऱ्याचा हलका आवाज येत होता. मी लगेच दरवाजा उघडला. बाहेर आलो. मान वळवून इकडे तिकडे पाहिलं. कोणीच नव्हतं. ना पावलांचे निशाण, ना कोणताही आवाज. फक्त रात्र होती आणि मी होतो. माझ्या पायात एक विचित्र थरथराट जाणवत होता. माझ्या हृदयाची धडधड अजूनही त्याची उपस्थिती ओळखत होती, पण तो मात्र कुठेतरी गायब झाला होता. मी थरथरत्या हाताने गाडीचा दरवाजा उघडला आणि आत बसलो. माझ्या पायात अजूनही एक विचित्र थरथराट जाणवत होता. माझ्या हृदयाची धडधड इतकी वाढली होती की ती मला माझ्या कानात स्पष्ट ऐकू येत होती. माझ्या डोळ्यासमोर तो लाल डोळ्यांचा चेहरा फिरत होता. मी मनातल्या मनात स्वतःला समजावत होतो की काहीच घडलेलं नाहीये, ते फक्त एक भयानक स्वप्न होतं. पण मला माहीत होतं की ते स्वप्न नव्हतं. मी गाडी पुन्हा सुरू केली आणि वेगाने पुढे निघालो. आता गाडीचं इंजिन मला एखाद्या किंकाळीसारखं वाटत होतं आणि गाडीच्या हेडलाईट्समध्ये दिसणारं प्रत्येक झाड, प्रत्येक सावली मला त्या अनोळखी माणसासारखीच वाटत होती. मी मागच्या आरशात पाहण्याची हिंमतच केली नाही, कारण मला भीती वाटत होती की जर मी पाहिलं तर तो माझ्या मागे गाडीत बसलेला दिसेल. मी कसाबसा घरी पोचलो. रात्रीचे 2 वाजले होते. अंगणातला दिवा अजूनही तेवत होता आणि आई झोपली नव्हती. मी हळूच दरवाजा उघडला आणि आत आलो. खाटेवर बसून मी खूप वेळ फक्त रिकाम्या छताकडे पाहत राहिलो की तो अनोळखी प्रवासी कोण होता आणि तो अचानक कुठे गायब झाला. सकाळी उठलो तर माझं पूर्ण शरीर तापाने फणफणत होतं.
माझं डोकं प्रचंड दुखत होतं आणि अंग पूर्णपणे जड झालं होतं. आईने माझ्या कपाळाला हात लावला आणि म्हणाली, बाळा, काय झालंय? इतका ताप का आलाय? मी तिच्याकडे पाहिलं. माझं मन आतून रडत होतं. मला तिला सगळं सांगायचं होतं. मी हळूहळू तिला त्या रात्रीची पूर्ण घटना सांगितली. तो अनोळखी माणूस, त्याचे लाल डोळे, त्याचे दात आणि त्याचं अचानक गायब होणं. आईने माझी पूर्ण कथा शांतपणे ऐकली. तिच्या चेहऱ्यावर भीती होती, पण तिच्या डोळ्यात माझ्यावर विश्वास दिसत होता. ती म्हणाली, बाळा, ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस आणि आजपासून रात्री गाडी घेऊन कधीच बाहेर जाऊ नकोस. त्या दिवसापासून माझ्या आयुष्यात एक मोठा बदल झाला. मी रात्रीचं काम पूर्णपणे सोडून दिलं. सुरुवातीला गोपाळराव साहेबांना वाटलं की माझा तापामुळे कंटाळा आला असेल, पण जेव्हा मी दिवसाचं काम पूर्ण झाल्यावर रात्रीच्या कामासाठी नाही म्हणून बाहेर पडू लागलो, तेव्हा त्यांना शंका आली. रात्रीच्या कामाशिवाय माझा व्यवसाय चालवणं त्यांना शक्य नव्हतं. मला नवीन गाडी मिळाली होती, पण रात्रीचं काम बंद झाल्यामुळे माझ्या कमाईवर मोठा परिणाम झाला. अखेरीस तो दिवस आला जेव्हा गोपालराव साहेब मला म्हणाले, रवींद्र, तू चांगला माणूस आहेस, मेहनती आहेस, पण रात्रीच्या कामाशिवाय माझं गणित बसत नाहीये. त्यांच्या डोळ्यात सहानुभूती होती, पण त्यांचा निर्णय पक्का होता. मी त्यांना दुसरं काहीच बोलू शकलो नाही. मी त्यांच्याकडून घेतलेल्या पगाराचे पैसे परत केले आणि ती नवीन गाडी सोडून घरी आलो. माझं आयुष्य पुन्हा एकदा त्याच जागी येऊन थांबलं होतं. मी पुन्हा एकदा कामाच्या शोधात होतो. मनोहर दादांकडून मिळालेली ती नोकरी, गोपाळराव साहेबांकडून मिळालेली ती नवीन गाडी, सारं काही एकाच क्षणात माझ्यापासून दूर झालं होतं. मी आजही दिवसा काम करतो, पण त्या रात्रीची आठवण माझ्या डोक्यात कायम घर करून राहिली आहे. ती रात्र माझ्याकडून फक्त नोकरीच घेऊन गेली नाही, तर रात्री शांतपणे झोपण्याची सवयही घेऊन गेली. आजही जेव्हा मी रात्री एकटा असतो, तेव्हा मला तो भयान चेहरा आणि त्याचे लाल डोळे आठवतात. मी आजही रात्री गाडी घेऊन घराबाहेर जात नाही, कारण मला भीती वाटते की जर मी गेलो तर तो अनोळखी प्रवासी पुन्हा एकदा माझ्या गाडीत येऊन बसेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तो माणूस कोण होता आणि तो अचानक कुठे गायब झाला? एका सामान्य माणसाच्या आयुष्यात आलेला हा असा प्रसंग जो आपल्यालाही त्या अदृश्य जगाच्या दारात घेऊन जातो. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या असतात.
ज्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं, पण त्या खऱ्या असतात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे अनिरुद्ध रामभाऊ कासारे, घाटनांदूर, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. मनोहर उकंडी नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. नंदा जगताप, कोणार्कनगर, नाशिक. सुनीता पाटील, पुणे. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. सुलोचना पाटील, खाटेमानिवली, कल्याण, मुंबई. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. गजानन साळवे, इसापूर धरण, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. सूरज मालगावे, कोल्हापूर. आयुष्य पांगरे, पाचगणी, महाबळेश्वर. महेश पवार, धुळे. जयंत गायकवाड, कोल्हापूर. तुषार मिश्रा, अमरावती. प्रशांत तांबे, सोलापूर. अरुण माने, भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गीता पवार, रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संदीप कांबळे, कोल्हापूर. अण्णासो मोटे, गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. नागेश कुलकर्णी, सांगली. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे संगीता सकत, अनिरुद्ध सोनवणे, मिलिंद तावडे, उर्मिला खाडे, अण्णासाहेब मदने, गॉडसन परेरा, पंकज शिर्के आणि शेवटी सचिन दळवी. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. धन्यवाद.